नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत राजगुरू आणि तुम्ही पाहत आहात आपलं यूट्यूब चॅनल Arthgyan. ह्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमच्या सर्वांकडे असणाऱ्या सेव्हिंग अकाउंट खात्याबद्दल. आपण ह्या खात्यामध्ये कशा प्रकारे नीट वापर करून आपले होणारा फायदा किंवा तोटा पाहू शकतो हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच 2025 मध्ये सेव्हिंग अकाउंटने घेतलेले काही नवीन वळण जाणून घेऊया, ह्याबद्दलचे सर्व अपडेट्स. Saving account म्हणजे काय? सेव्हिंग अकाउंट म्हणजे फक्त पैसे ठेवण्याचं ठिकाण नाही, हा तुमचा पैशांनी सुरक्षित ठेवण्याचा आणि त्यावर थोडा व्याज मिळवण्याचा एक सोपा सुरक्षित मार्ग आहे. यात तुम्ही पैसे जमा करू शकता, काढू शकता UPI, ATM, net banking याचा वापर करून, आणि रोजच्या व्यवहारांसाठी हे अगदी उपयुक्त आहे. सेव्हिंग अकाउंटचे काही प्रकार आहेत. सेव्हिंग अकाउंटचे काही प्रकार आहेत ज्यामध्ये आपल्याला रेग्युलर सेव्हिंग अकाउंट जर तुमचं सर्वांचंच असेल, त्यानंतर झिरो बॅलन्स किंवा बेसिक सेव्हिंग अकाउंट, त्यानंतर सॅलरी अकाउंट जिथे पगार तुमचा जमा होतो, मायनरांसाठी म्हणजे किड्ससाठी एक अकाउंट असतं, सिनियर सिटीजन अकाउंट किंवा वुमनसाठी स्पेशल अकाउंट असतं, महिलांसाठी आपल्या स्पेसिफिक अकाउंट बँक देते सेव्हिंग अकाउंट जे असतं. सोबतच NRI, NRO किंवा NRE saving account असतात. 2025 मधील महत्त्वाचे अपडेट्स. 2025 मध्ये अनेक मोठ्या बँकांनी, उदाहरणार्थ HDFC bank, Kotak Mahindra bank यांचे सेव्हिंग अकाउंटचे व्याजदर खूप कमी केले आहेत. काही बाजूंनी रेग्युलेटरी अपडेटनुसार सर्व खात्यांनी म्हणजे सर्व बँकांनी BSBDA zero balance खाते हे देणे बंधनकारक केले आहे. हा बदल त्या लोकांना खूप महत्त्वाचा ठरू शकतो ज्यांना मिनिमम बॅलन्स ठेवणं शक्य नाही आहे. त्याच्या पुढे आपण जाणून घेऊया सेव्हिंग अकाउंटचे काही फायदे. सेव्हिंग अकाउंटमध्ये वापरायचे काही फायदे जरूर आहेत. पैशांना आपण सुरक्षित ठेवता येतं. आवश्यक असेल तर लिक्विडिटी म्हणून वापरता येते, जसे पैसे लगेच काढता येतात. रोजच्या व्यवहारांसाठी सुविधा म्हणजे ATM, net banking, salary deposit, ह्या आपल्या पैशांवर थोडा व्याज देखील आपल्याला मिळतो. एमर्जन्सी फंड जर आपल्याला लागत असेल तर आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. सुरुवात म्हणून योग्य म्हणजे एक फायनान्समध्ये आपण सुरुवात म्हणून सेव्हिंग अकाउंटकडे पाहतो. त्यानंतर आपण पुढे पाहूया मोठे धोके किंवा मर्यादा किंवा मिसकन्सेप्शन आपल्या सेव्हिंग खात्याबद्दल. पण सेव्हिंग अकाउंटमध्ये काही मर्यादा जरूर आहेत. आजच्या कमी व्याजदराने हा पैसा इन्फ्लेशन समोर टिकू शकत नाही. काही बँकांमध्ये मिनिमम बॅलन्स ठेवावा लागतो, नाही ठेवला तर पेनल्टी भोगावी लागते. पेनल्टी चार्जेस असतात, हिडन फीस चार्जेस जसे ATM withdrawal charges, SMS charges, cheque bounce penalty, dormant account. Dormant account म्हणजे तुम्ही जर काही काळात तुमच्या बँक अकाउंटमध्ये काही व्यवहार नाही केले तर तुमचं अकाउंट डॉर्मंट ठरू शकतं, तिथे पण तुम्हाला बँक चार्जेस लावू शकतात. त्यानंतर आणखीन एक मिसकन्सेप्शन आहे की तुमचा सेव्हिंग अकाउंट ही तुमची बचत तर आहेच, पण काही जण असे मानतात की ते तुमची गुंतवणूक पण आहे. तर हे साफ चुकीचं आहे. हे फक्त सुरक्षित ठेवण्याचा एक मार्ग असू शकतो सेव्हिंग अकाउंट तुमच्या पैशांना, गुंतवणूक म्हणून त्याला आपल्याला पाहता येणार नाही. त्यांच्यानंतर आपण पुढे पाहूया काही स्मार्ट टिप्स तुमच्या सेव्हिंग अकाउंटच्या वापराबद्दल. जर तुम्हाला सेव्हिंग अकाउंट वापरायचे असेल तर हे लक्षात ठेवा, फक्त दैनिक खर्च किंवा 1-2 महिन्यांच्या खर्चात आपण बँक अकाउंटमध्ये ठेवावा. फक्त जास्त रक्कम आयडल ठेवू नये आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये, ज्याच्याने वाढ होत नाही. जसं आपण सांगितलं, इन्फ्लेशन रेट आपला जास्त आहे सेव्हिंग अकाउंटच्या इंटरेस्ट रेटपेक्षा, तर आपला पैशात वाढ बिलकुल होणार नाही. ते इन्व्हेस्टमेंट म्हणून आपल्याला ठेवता येणार नाही, ते आपल्याला हेच म्हणून ठेवावं लागेल, सेव्हिंग खातं म्हणूनच ठेवावं लागेल, म्हणजे बचत म्हणूनच ठेवावं लागतील, जसं काय इमर्जन्सी फंड म्हणून वापरायसाठी. बँक निवडताना इंटरेस्ट रेट जरूर चेक करा, मिनिमम बॅलन्स रिलायबिलिटी किती आहे ते जरूर चेक करा. या सर्वांचा विचार जरूर करा तुम्ही जेव्हा सेव्हिंग अकाउंट खोलत असाल. जास्त रक्कम जर तुम्ही आयडल ठेवली आपल्या अकाउंटमध्ये तर इन्फ्लेशन तर अफेक्ट करतोच, पण तीच रक्कम तर तुम्ही जर FDमध्ये ट्रान्सफर केली, काही असेही खाते आहेत जिथे स्विफ्ट करता येतं आपल्याला, काही स्पेसिफिक अमाऊंट नंतर FDमध्ये आपला अमाऊंट शिफ्ट करतात बँक, ती सुविधासुद्धा तुम्ही तुमच्या बँकांना जरूर विचारा. किंवा liquid fund, mutual fund, SIP अशा भरपूर आणखी काही पर्याय आहेत गुंतवणुकीसाठी, तिथे सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, जेणेकरून तुमचा पैसा इन्फ्लेशन रेटपेक्षा जास्तानी वाढू शकतो, जेणेकरून तुमचा पैसा कमी होणार नाही. तुमचं कोणत्या प्रकारचं खातं आहे हे जरूर तुमच्या आपल्या बँकेमध्ये जाऊन विचारा. नॉर्मल सेव्हिंग अकाउंट आहे का कोणत्या खात्या प्रकारमध्ये तुमचं सेव्हिंग अकाउंट येतं हे जरूर चेक करा. व्याजदर तपासा, तुमच्या किती व्याज आलेलं आहे तुमच्या पासबुकमध्ये, तुमच्या स्टेटमेंटमध्ये ते जरूर असेल. अनपेक्षित खर्च, एमर्जन्सी फंड याचा अंदाज लावा. त्यानंतर सेव्हिंग Bank account तुमच्यासाठी कोणतं खाता उपयोगाचं ठरू शकतं याबद्दल पहा. मिनिमम बॅलन्स चार्जेस जरूर तपासा. Regular saving plus smart investment यांचा समतोल ठेवा. सेव्हिंग अकाउंट हे तुमच्या आर्थिक प्रवासातील पहिले पाऊल आहे, पण तेच तुमचे अंतिम समाधान नाही. 2025मध्ये बदलत्या बँकिंग नियमामुळे स्मार्ट डिसिजन घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या ह्या चॅनलला Arthgyan. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी नक्की उत्तर देईल. जय हिंद.